अहमदनगरमध्ये मातंग युवकावर जातीवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचे गांभीर्य लक्षात घेऊन सातारा जिल्ह्यातून संविधान संघर्ष मोर्चाचे समन्वयक यांनी अहमदनगर येथे जाऊन जखमीची भेट घेऊन विचारपूस केली. दौऱ्यात सादिकभाई शेख, अझर मनेर, वैभव गायकवाड, शशिकांत गंगावणे, संजय नितनवरे, संदीप जाधव, संजय तात्या गाडे, विशाल भाऊ कांबळे, इस्माईल पठाण, आरिफ खान यांनी सहभाग नोंदवला. आरपीआय नगर शहराध्यक्ष सुशांत मस्के यांनी सहकार्य केले. Republican Yoddhaसाठी अहमदनगरहून आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
नाही नाही, कुठंच नाही, कुठंच नाही, कुठंच नाही.
आता वडील कुठे गेले?
आई शपथ, मला येत आहे, हॉस्पिटल येत आहे.
त्या दिवशी आलतो पण तू लयच पहिल्या दिवशी आलता.
हो मामा. हां, बरं, इथं आले ते सगळे म्हस्के पाटील आणि ते बी इथंच आहे.
ते ऑपरेशन करायचं.
आपले म्हस्के पाटील आणि ते
आहे आहे.
सांगितलं त्यांनी, पण आमचं जमणार नाही काय
हे म्हस्के
मग आता कसं करणार?
काय म्हणते पोरं सोरं, आम्ही म्हणलं इथंच होऊ द्या.
सुशांत दादा म्हस्के.
ऑपरेशन ससूनला जायला आम्ही दोघं तिथे.
ससूनला जा म्हणताय का?
तिथं जर कधी असेल जायचं तर काही टेन्शन घेऊ नका. आम्ही म्हणतो तुम्हाला कुठं
नाही, तिकडचं टेन्शन घेऊ नका ससूनचं.
तिथला जो एपी आहे तो एपी पण लय जरा हिंसतच येतो, त्यामुळे तो विषय आता आपण सगळ्या विषयामध्ये त्यांना सोडणार नाही कोणाला. या लेकराची आज परिस्थिती ना, त्याला जेवढे ते मारणार जबाबदार आहेत का, तेवढे पोलीस पण जबाबदार आहेत.
पोलीस जबाबदार.
पाठीशी घालताना म्हणून हे कृत्य घडतं ना आपल्या लेकरांसोबत, असंच नाही घडत. आता हे आपल्याला ठीक आहे, काय अडचण नाही. आता शनिवारी एक रस्ता रोको आहे ह्याच्यामध्ये.
25 तारखेला.
हा, पण
पेपर कॉपी तुम्हाला दिली ना? तक्रारीत नावं किती लोकांची, किती सांगितले तुम्ही?
10 लोक आहेत, 10 लोक आहेत, आता 11 लोक आहेत.
11 लोक.
11 लोक. बाकी किती लोकांची नावं सांगितली?
तेवढेच एवढेच आहेत.
तेवढे.
11 जणांची नावं सांगितले.
हा, तू सगळ्यांना ओळखतो की तो.
काही तसे 20-25, 25 एक जण होते, तसे 22-25 जण. ते अंधारामध्ये माझ्या डोळ्याला ते रोड ते चॉपर हे मारले होते ना, तर मला इतकं दिसत नव्हतं, फक्त आवाज बिवाज थोडं थोडं दिसायचं.
हां,
त्यांचे त्यांचे नाव सांगत होते.
गाडी पायावर घातली. टू व्हीलर का फोर व्हीलर?
हा, गाडी पण ब्लॅक स्कॉर्पिओ होती, फोर व्हीलर.
Black Scorpio.
हा,
पायावर
त्या आधीला मागं लागा लागणार आपल्याला.
अंगावर लघवी केली अंगावर.
थुकले लगेच.
इथून नाही जमत बोलतो अजून, होय हो.
लघवी केली, थुकले.
सुशांत साहेब येऊन ते म्हणत होते का माझ्या गाडीत पेट्रोलचे डबे आहेत, त्याच्या अंगावर वातान त्याला तिथंच पेटून द्या.
लघवी केली, थुकले.
काय काय म्हणत होते?
फोनवर बोलत होते ते का त्याच्या आपल्या गाडीत पेट्रोलचे डबे आहेत, लगेच टाकून पेटून द्या त्याला तिथंच.
बरोबर.
हे महाराष्ट्रभर पेटणार आहे, हे त्याचा काही विषय नाही. आता टप्प्याटप्प्याने लोक आपण जागे झालेले लोक आपण सोडायला नाही.
येऊ राहिले. चालेल.
त्यांच्या गाडीत पेट्रोल डिझेल होतं, ते म्हणे त्याच्यावरती डिझेल टाकून पेटून टाका म्हणे.
नाही नाही.
तसं नाही जमलं तर त्याच्या हात पायाला मोठे दगडं बांधा, माझ्या वावरात विहीर आहे म्हणे, असं संदीप लांडे बोलला. माझ्या विहिरीत त्याला टाकून द्या म्हणे, दगडं बांधा म्हणे त्याला, म्हणजे माझ्या अंगाला दगडं बांधा, विहिरीत टाका. ते जरी नाही जमलं तर 2-3 गोळ्या घाला. रिव्हॉल्वर होती त्यांच्याकडे सिल्वर कलरची, ते रिव्हॉल्वर बघितली मी, ते लोड बिल केली त्यांनी, त्यांनी परत ठेवली. मला मारलं त्यांनी, डायरेक्ट अंगावरनं गाडी घातली.
पेट्रोल.
या निमित्तानं Sonai परिसरामध्ये आणि Nevasa तालुक्यामध्ये हा उपस्थित होतो. हे जे गुंड आहेत, हे गुंड कोणी पोसलेले आहेत, हे कोणाच्या जीवावर दादागिरी करतात, हा प्रश्न. या मुलाला 15 दिवसापूर्वी मला वाटतं मारलेलं होतं. 15 दिवसापूर्वी मारल्यानंतर देखील त्याच्यामध्ये या लोकांनी सगळ्यांनी कॉम्प्रोमाइज केले आणि कॉम्प्रोमाइज करून ते प्रकरण मिटवलं होतं. पुन्हा याला उचलून नेऊन मारहाण केली आणि मारहाण अतिशय विचित्र आणि अमानुषपणानं करण्यात आलेली आहे. आमची या निमित्तानं मागणी आहे की आरोपी अटक करणं हा पोलीस प्रशासनाचा किंवा कायद्याचा भाग जरी असला तरी देखील यांच्यावर संघटित गुन्हेगारी खाली कलम घालून ही जी ब्याद आहे ही ब्याद सगळी नेवाशाच्या बाहेर गेली पाहिजे, अशा पद्धतीची आमच्या सगळ्यांची मागणी आहे. कारण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतोय. हिंदुत्वाच्या नावावर हे सगळ्या गोष्टी जे केल्या गेल्या, मग हिंदुत्व, मग हे हिंदू मांग नाही का? हा हिंदू नव्हता का? मग हिंदूनं हिंदूला मारायचं, ही जी जी क्रेज चालू.
महाराष्ट्रामधील प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक जाती धर्माचा व्यक्ती हा तेवढाच महत्त्वाचा आहे. ही शिकवण देणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि सर्वांना न्याय देणारे महामानव डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारानं चालत असणाऱ्या सातारा जिल्ह्यामध्ये सर्व भीमसैनिक, आंबेडकरी विचार, संविधान प्रेमी असणाऱ्या सर्व संघटना एकत्रित येऊन संविधान संघर्ष मोर्चाच्या निमित्तानं गेल्या काही दिवसापूर्वीच आम्ही संविधानावर घाला घालायचा प्रयत्न केलेला, सर्वोच्च न्यायालयाच्या विरोधात उगारलेला बूट, त्याचं उत्तर काय असतं ते सातारकरांनी दाखवून दिलेलं आहे. पण ते संघर्ष मोर्चाच्या माध्यमातून बनलेली समन्वयक समिती फक्त साताऱ्यातील असणाऱ्या अडीअडचणीसाठी आणि अन्यायासाठीच आहे असं नाही, तर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी जातीवादाच्या माध्यमातून बळी घेण्याचा प्रयत्न केला जाईल, कोणाच्यावर अन्याय केल्याचा प्रयत्न केला जाईल, तर त्याच्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडणे आणि अन्याय करणाराचा अन्याय रोखणे हे काम करण्यासाठी सज्ज आहे हे दाखवण्यासाठीच आम्ही राजधानी साताऱ्यातून याच जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत. याचं कारण की जातीवादातून जे आता आमच्याबरोबर आहेत नितीन वैरागकर यांच्या चिरंजीवाला जीव मारण्याचा प्रयत्न केला गेला, त्याच्यावर हल्ला करून, जीव घेणा हल्ला करून त्याच्या अंगावरून गाडी घालून त्याला मारण्याचा प्रयत्न केला गेला. नुसता अंगावर गाडी घालून मारण्याचा प्रयत्न नाही, तर त्याला जीव मारून हा अपघात दाखवायचा कट सुद्धा असू शकतो असं संपूर्ण परिस्थिती ऐकल्यानंतर समोर येतं. आणि हा कटामध्ये सामील कोण आहे, तर ज्या वेळेस त्या मुलाला गाडीत घालून जबरदस्ती घेऊन जीव मारण्यासाठी घेऊन गेले, ही ज्यावेळेस घटना घडली आईला, त्यावेळेस ती आई माऊली आपल्या मुलाचा जीव वाचवण्यासाठी ज्या पोलीस स्टेशनमध्ये गेली त्या ठिकाणी 3 तास आई मुलाला जीव वाचवण्यासाठी त्या प्रशासकीय अधिकाऱ्याच्या पोलीस निरीक्षकाकडे दयावाया करत होती, परंतु कसलाही घाम त्या अधिकाऱ्याला फुटला नाही. त्यामुळे या सगळ्या घटना सगळ्यात प्रमुख जबाबदार कोण आहे तर तो पोलीस निरीक्षक आहे, ज्याची जबाबदारी त्या मुलाचा जीव वाचवणे होती. तोच एक प्रकारे त्या मुलाला आत्ता ज्या अवस्थेमध्ये गेलेला आहे त्याचं कारणीभूत ठरलेलं आहे. त्यामुळं सातारा जिल्हा संविधान संघर्ष मोर्चाच्या माध्यमातून आमची प्रमुख मागणी आहे की ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्या कृत्य करणारा पाठीशी घालणारे, त्यांना मदत करणारे जे आहेत, त्याचबरोबर ह्या कृत्याला सर्वात मोठी साथ देणारा पोलीस निरीक्षक याचं निलंबन करावं आणि सर्व आरोपींना अटक करावं, ही साताराच्या माध्यमातून आलेली संविधान संघर्ष मोर्चाची प्रमुख मागणी आहे. जर ह्यावर प्रशासनाने कारवाई केली नाही तर राज्यव्यापी आंदोलन उभं करायचं आज आम्ही ह्या ठिकाणी जाहीर करतो. प्रशासनाने ह्याची दखल घ्यावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संविधान संघर्ष मोर्चाच्या माध्यमातून आंदोलन होईल.
तुम्हाला नेमकं काय साध्य करायचं आहे? ज्या आरोपीने हल्ला केला, ज्या आरोपीने त्या मुलाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, त्यांची मानसिकता जर बघितली तर याच्या पाठीमागे त्यांचा बोलवता धनी आका हा कोणतरी वेगळा असला पाहिजे आणि त्या आकाच्या पाठीमागे नेमका कुठला राजकीय वरदहस्त आहे हे सुद्धा देवेंद्र फडणवीसाच्या गृह खात्याला माहिती असलं पाहिजे. म्हणून आज ही घटना गंभीर होऊन सुद्धा अद्यापही एकाही आरोपीला अटक केलेली नाही. म्हणजे हा जो हल्ला आहे, हा जो जातीवाद आहे, हा देवेंद्र फडणवीस सरकारचा ठरवून सरकार पुरस्कृत हल्ला आहे का, सरकार पुरस्कृत जातीवाद आहे का, सरकार पुरस्कृत धर्मांध मानसिकता आहे का, हा प्रश्न आमच्यासारख्या पुरोगामी चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या समोर उभा राहिलेला आहे. आरोपींना अटक केलं म्हणजे सगळं संपलं का? अजिबात नाही. म्हणजे जखम मांडीला आणि औषध शेंडीला अशातला प्रकार नको. ज्या हरामखोर पोलिसांनी नालायकपणा केलेला आहे, त्या मुलाची आई तिथं पोहोचल्यानंतर सुद्धा FIR नोंद केलेलं नाही, तात्काळ चौकशीला सुरुवात केलेली नाही. त्या हरामखोर API असेल, PI असेल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक असेल, त्यांना पहिल्यांदा निलंबित करणं गरजेचं आहे. त्यांना कामावरनं घरी एक रुपया न देता अंगावरची वर्दी उतरवून त्यांना घरी पाठवणं ही सगळ्यात मोठी शिक्षा आहे. कारण म्हातारी मेलेल्याचं दुःख नाही, काळ सोपवता कामा नये. आज ह्या आरोपींना अटक कराल, उद्या दुसरे आरोपी तयार होतील, कारण त्यांना माहिती आहे सरकार आमचं आहे, देवाभाऊचं आहे, पोलीस आमचे आहेत, आमदार खासदार आमचे आहेत, जे काय वाटेल ते करून आमचं कुणीच काय वाकडं करणार नाही. म्हणजे पोलिसांना पुढं करून जो सरकारनं जातीवाद उफाळून आणलेला आहे हा जर थांबवायचा असेल तर या पोलिसांनाच निलंबित करणं ही आमची संविधान संघर्ष मोर्चा सातारा जिल्ह्याची प्राधान्यानं मागणी राहणार आहे. आणि आम्ही पुन्हा एकदा देवाभाऊला नम्र निवेदन आहे की थोडी तरी देवाभाऊ तुमच्यामध्ये नैतिकता शिल्लक राहिली असेल, जनाची नाही मनाची थोडी जरी देवेंद्र फडणवीस तुम्हाला लाज असेल तर येत्या 8 दिवसामध्ये सगळे आरोपी अटक करा आणि त्या पोलिसांना सस्पेंड करा, ही प्राधान्यानं मागणी करतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.